स्वामी सर्वांना, मी रोहिणी परत एकदा तुमचं स्वागत करते माझ्या चॅनलमध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये खूप सुंदर अशी माहिती आणि असाच एक सुंदर व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे. मागे मी एक व्हिडिओ केला होता की ज्यामध्ये मी सांगितलं होतं की आपली अशी अशी काही तारीख तारखेला जन्म झालेला असेल किंवा अशा अशा दिवशी जर का आपला जन्म झालेला असेल किंवा एखादी व्यक्ती असते जिला सारखी नजर लागते, सारखा त्रास होतो, बाहेरील बाधेचा त्रास होतो किंवा स्त्री असतात त्यांच्या त्यांना जास्ती मानसिक त्रास होतो, कॉन्सन्ट्रेशन राहत नाही, कोणत्या कोणतंही काम करायला इच्छा होत नाही आणि त्याचमुळे संताप होतो, मानसिक त्रास होतो. अशा वेळेस तुम्हाला काय करायला हवं आणि कोणत्या गोष्टी करायला हव्या? तुम्ही तुमच्या सेवा, उपासना, उपाय, तोडगे हे तर करतातच, पण त्याचबरोबर तुमच्या शारीरिकरित्या तुम्हाला काय गोष्टी महत्त्वाच्या आहे हेही तुम्हाला लक्षात घेणं गरजेचं असतं. आणि त्यामुळे आजूबाजूची सराउंडिंग्समध्ये तुम्ही कशा पद्धतीने सगळ्या गोष्टी हँडल करता, तुमचा तुम्हाला मानसिक त्रास कोणत्या गोष्टीमुळे होतो आहे, त्याचबरोबर तुम्हाला ज्या काही बाहेरील बाधा होत आहेत त्यामध्ये किंवा नजर लागते ह्याच्यापासून कसं दूर राहावं हे खूप साध्या सोप्या पद्धतीने आपण करू शकतो. बघा, आपण आपल्या घरातले तर उपाय वगैरे करतच असतो, पण आपण म्हणतो की ताई एवढं मी सगळं करते तरी मला उपाय या उपायांचा फरक का पडत नाही, मला ह्याच्यामधनं बाहेर का पडता येत नाही. तर तुम्हाला मी एक साधी सोपी गोष्ट सांगते. बघा, आपल्या आयुष्यात आपण एक एक ग्रह ताऱ्यांचा एक लेखाजोखा घेऊन येत असतो. त्यामध्ये आपल्याप्रमाणे जे आहे की जसं ज्योतिषशास्त्रानुसार मी तुम्हाला हे सांगेल की आपले ग्रह तारे आता कोणत्या लिमिटवर आहे आणि आपल्याला आता सध्या काय सांगतायत यावर खूप महत्त्वाचं आपल्याला बघायचं असतं. पण अशा वेळेस जेव्हा आपल्याला काहीच गोष्ट प्रगती मार्गावर दिसत नाहीये, सारखा लॉस होतोय, सक्सेस मिळत नाहीये, कुठे मन लागत नाहीये, कॉन्सन्ट्रेशन मिळत नाहीये, अशा पद्धती जर का होत असतील, अशा गोष्टी जर का होत असतील तर तुम्हाला नक्कीच एका गोष्टीकडे लक्ष द्यायचं आहे. ते म्हणजे की तुमच्याकडे नजर बाधेचा किंवा नजर लागलेल्याचा त्रास आहे, प्रगती होत नाही, भरपूर गोष्टी केल्या तरी त्याच्यातनं बाहेर पडता येत नाहीये. आणि अशा वेळेस तुम्हाला सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुमच्याजवळ एक छोटीशी गोष्ट ठेवणे. ती म्हणजे काय? ती म्हणजे अशा पद्धतीचं अशा पद्धतीचं तुम्ही बघू शकता, हे जे एव्हिल I bracelet आहे, अशा पद्धतीचं एव्हिल I bracelet तुम्ही ठेवू शकता. मी तुम्हाला दाखवते, इतकं सुंदर हे ब्रेसलेट आहे आणि हे आपल्याला पूर्णपणे चांदीमध्ये मिळणार आहे. आणि तुम्हाला सांगते चांदी काय करते, चांदी आपल्या भावना, आपले इमोशन्स हे शांत ठेवते, आपलं डोकं शांत ठेवते, आपल्या भावना शांत ठेवते, त्याचबरोबर आपल्या इच्छांना बॅलन्स करतं. त्यामुळे अशा पद्धतीचं हे जे हे जे ब्रेसलेट आहे हे तुम्ही बघू शकता. अशा पद्धतीचं हे एव्हिल I bracelet जे आहे हे तुम्हाला नक्कीच मिळू शकतं. याची ऑर्डर तुम्ही माझ्याकडे देऊ शकता. ज्यांना कोणाला इच्छा आहे की आपल्याला नजरबाधेचा त्रास होतो, आपल्याला सारखी दृष्ट लागते, अशा पद्धतीने हे जे ब्रेसलेट आहे तुम्ही उजव्या हातात घाला. अशा पद्धतीने तुम्हाला ह्याचे खरंच खूप सुंदर असे रिझल्ट मिळतील. आणि त्याचबरोबर ह्यामध्ये बघा एव्हिल आय असं चिन्ह आहे, त्याचबरोबर काळे मणीसुद्धा आहे आणि त्याचबरोबर तुम्हाला होईल असं ॲडजस्टेबल रिंग पण आहे. त्यामुळे तुमच्याप्रमाणे हे जे ब्रेसलेट आहे हे नक्कीच तुम्ही वापरू शकता. आणि त्याचबरोबर याचे रिझल्ट्सही खूप सुंदर आहे. काहीही होतं बघा, कधी आपल्या आजूबाजूला कोणी येतं किंवा आपल्या घरी कोणी येऊन जातं, आपल्या ऑफिसमध्ये कोणी येतं आणि एखाद्याची प्रगती बघून, एखाद्याच्या चांगल्या गोष्टी बघून त्याला असं वाटतं बापरे, अरे ह्याचं किती चांगलं चाललंय, माझं का असं होत नाहीये. तर अशा वेळेस जी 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 वाईट दृष्टी असते, एखाद्याचे वाईट विचार असतात, त्या विचारापासून लांब राहण्यासाठी हे ब्रेसलेट नक्कीच तुम्हाला मदत करेल. आणि हे जे ब्रेसलेट आहे हे पूर्णपणे चांदीमध्ये आहे आणि ह्याची किंमत फार कमी आहे, त्यामुळे तुम्ही ह्याची ऑर्डर देण्यासाठी माझ्याकडे नक्कीच मेसेज करू शकता. आता हे कोण कोण घालू शकतं, तर हे आता माझ्यासारख्या स्त्रिया म्हणजे आपल्या बघा आपण बघा आपण स्त्रिया म्हणून आपण घालू शकतो, मुली घालू शकतात, लहान मुलंसुद्धा घालू शकतात. आता हे ॲडजस्टेबल आहे त्यामुळे मुलांसाठी हे थोडं मोठं होईल, पण आपण हे आपल्या उजव्या हातात म्हणजे बघा ॲडजस्टेबल असल्यामुळे आपण आपल्या उजव्या हातात म्हणजे स्त्रिया, आता हे जेंट्ससाठी तर होणार नाही पण त्यांच्यासाठी पूर्ण प्लेन सिल्वरमध्ये येतं, तर मुलींसाठी, मुलांसाठी सॉरी आपल्या स्त्रियांसाठी हे नक्कीच आपण वापरू शकतो. आणि हे खूप सुंदर असं प्रोडक्ट आहे, मला खूप छान असं वाटलं, म्हणजे मी स्वतः हे बनवून घेतलेलं आहे, ज्यामध्ये आपल्याला नजरेचा त्रास होऊ नये, दृष्टाचा त्रास होऊ नये म्हणून त्यामध्ये एक एव्हिल आय, आपण बघा लहान मुलांना हे निळ्या रंगाचे खडे असे घालत असतो, पण त्याचा इफेक्ट खूप छान होतो बरं का. त्यामुळे हे निळ्या रंगाच्या खडेचा जो जो इफेक्ट आहे तो खूप सुंदर होतो आणि त्यामुळे त्याच्याचबरोबर काळे मणी असतील तर काळे मणी अजून आपल्याला दृष्ट होऊ देत नाही. त्यामुळे ह्या दोन गोष्टी ज्या आहेत ह्या स्पेसिफिकली मी माझ्यासाठी बनवून घेतल्या आणि ते बनवून घेतल्यावर मला ह्याचे रिझल्ट्स खरंच खूप छान वाटले आणि त्यानंतर मी विचार केला की हे तुमच्याबरोबर शेअर करावं. आणि हे पूर्णपणे आपल्याला चांदीमध्ये बनवून मिळणार आहे, खूप कमी किमतीत आहे. तुम्ही ह्याची जी इन्क्वायरी आहे ही व्हॉट्सॲपवर करू शकता. माझा दिलेला जो हा नंबर आहे इथे व्हॉट्सॲपवर तो तुम्हाला नक्कीच त्यावर तुम्हाला मी नक्कीच रिप्लाय करेल आणि सांगेल आणि ह्याचा फोटोही तुम्हाला पाठवेल, व्यवस्थित त्याचा व्हिडिओही पाठवेल, म्हणजे तुम्हाला कळेल. अशा पद्धतीने आहे बघा आणि खूप सुंदर आहे, खूप छान आहे. आणि असं सुंदर तुम्ही आता बघा आपली प्रगती जर का कोणाला बघवत नाही किंवा काहीही गोष्ट असेल तर त्यासाठी नक्कीच तुम्ही असं जर ब्रेसलेट आहे हे मागवू शकता आणि त्यानुसार तुम्ही यावर काम करू शकता. तर चला, नक्कीच हे तुम्हाला आवडलं असेल तुम्ही त्यासाठी मला कॉन्टॅक्ट करा आणि अजून काही असेल तर नक्कीच आपण तिथेही व्हॉट्सॲपवर बोलू शकतो किंवा तुम्ही मला विचारू शकता. तर चला भेटूया परत. श्री स्वामी समर्थ.